मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
मुलंसुद्धा चपाती काही खात नाहीत, तर ही रेसिपी बनवून पहा. त्यांना अजिबात कळणार नाही की तुम्ही ही भाकरवाडी चपातीपासून बनवलेला आहे. चला तर मग आजची रेसिपी सुरू करून घेऊया.
सुरू करूया. तर त्यासाठी बघा इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक लाल मिरची होती तर लाल मिरची घेतली, एक तिखट असते ते थोडीशी. आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या दिसते त्या पोपटी कलरच्या, त्या अजिबात तिखट नाही, त्या म्हणताना मी चार मिरच्या घेतल्या त्या मोडून अशा बारीक. एक अद्रकचा तुकडा घेतलाय आणि लसूण एक दोन गड्डे सोलून घेतलेले आहेत, देशी लसूण आहे. आता आपण खलबत्त्यात घालून कुटून घेऊया असं बारीक असं सगळं अद्रक, हिरव्या मिरच्या, लसूण बारीक असं कुटून घेऊया. खलबत्ता नसला तर मिक्सरला लावू शकताय, खरं ह्याच्यात कुटून केलेली चवच वेगळी असते. तर कुटून घेते सगळं. तर लसूण चेचून घेतलाय बघा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर बी कापून घेतलं. आता इथं एक बुट्टी घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया बेसन. बेसन घेतलेलं आहे. आता ह्याच्यात कुटलेलं अद्रक, लसूण, हिरवी मिरची. आता ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद, ह्याच्यात टाकूया लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, सब्जी मसाला. ह्याची चव खूप छान होते, नसला तरी बी चालतंय, काय नाही. ह्याच्यात होतोय थोडंसं तेल. आणि आता मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून थोडं थोडं पाणी ओतून आता थोडंसं पाणी ओतलं बघा. बघा असं कालवून घेतलंय, पातळ बी नाही ठेवलेलं, असंच पाहिजे आपणाला. आता ह्याच्यातच टाकूया बारीक कोथिंबीर कापून घेतलेले आणि ते बी छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकताय किती मस्त झालंय. तर इथं बघा रात्रीच्या उरलेल्या चपात्या होत्या, चार पाच चपात्या आहेत त्या. म्हणलं आता ह्याचाच तुम्हाला नाश्ता दाखवावा. आणि फिल्टरमुळे तुम्हाला चपात्या अशा दिसत असतील, चपात्या खूप मस्त आहेत. तर आणि नाहीतर कमेंट कर चला ताई तुमच्या चपात्या कच्च्याच होत्या, अशाच होत्या. तर बघा मस्त अशी चपाती घेतलेली आहे मी, त्याच्या पुढं तशाच दिसतात त्या चपात्या. तर आता ही बेसन घेतलेलं बघा मस्त असं कालवून घेतलंय. कालवून घेऊन आता ह्याला असं लावायचं बघा. तर चप चपातीला नाही असं पसरून घेऊया चौकट.
खूप नाश्ता मस्त नाश्ता होणार आहे भाकरवडी आपली. तर बघा सगळीकडे चपातीला असं पसरून घेतलेलं आहे, चमच्याच्या साहाय्यानेच पसरायचा. बघू शकताय तुम्ही किती मस्त दिसायला लागलंय. आता ह्याच्यावर टाकायचं बघा तीळ, तिळाने खूप छान दिसते, खायला बी छान असते, तीळ खाल्लेलं छान असते. तर असं आणि हलक्या हाताने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा असं मस्त असं फोल्ड करायचं आणि साईडला ठेवूया. आणि दोन तीन चपात्या करून घेऊया आपण असंच. तर एका ठेवून देऊया. तर बघा आणि तुम्हाला पाहिजे असलं का नाही तंबाटू के तंबाटूचं हे घेतलं आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे बघा, त्याला बी एका चमच्यानं पसरून घेऊया. ह्यानं बी चव खूप छान येते बघा, एकदा माझ्या पद्धतीनं करून असं चौकट पसरूया. आणि इथं पीठ घ्यायचा मगाच्या आणि सगळीकडे चपातीकडे पसरून घेऊया. तर आणि तीळ टाकायचं बघा, तर ह्याला बी असंच फोल्ड करून घेऊया. बघा मस्त असं. आणि एक दोन चपात्या असंच करून घेते. आता चपातीला मध्ये कापून घेऊया आपण, असं कापून घ्यायचं बघा. आता इथं ठेवलेलं आहे चाळण आणि गरम पाणी ठेवलेलं आहे, चांगली वाफ बसल्या बघू शकताय तुम्ही. आता जरा लावून घेऊया, हाताने लावून घ्यायचं. तर अशी मस्त चपाती ठेवून देऊया. चपातीला वाफवून घ्यायचं आहे आपणाला. आणि खाली भगुल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि वर चाळण ठेवल्या, आता झाकून ठेवलेलं आहे. वाफू घेऊन या एक पाच मिनटं बरं. आता वाफवून घेतलेलं आहे बघा. आता प्लेट काढून घेऊया आपण. मस्त असं वाफ बसलेले आहे बघू शकताय तुम्ही. आता एका प्लेटात काढून घेऊया. काढून घेतलेलं आहे बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेले आहे. आता याला थंड करून घेऊया. तो दुसऱ्याची बी आपण वाफवून घेऊया.
थंड झालेला आहे, कापून घेते मी. थंड झाल्यावरच कापा. किती छान यायला लागले बघा, मस्त असं छान वाफवून घेतलं का नाही छान हे होतात आपण. तर बघा मस्त असं भाकरवडी कापून घेतलेली आहे, किती छान दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. आणि एका प्लेटात काढून घेऊया. त्यावरच कापा आणि जास्त बी वाफ देऊ नका, एक दहा मिनिटच वाफ द्यायची जी बस. कापून घेते. साईडला तेल बी ठेवलेलं आहे, तेल बी आपलं चांगलं गरम झालंय. लोखंडी कढाई ठेवलेली आहे ही मी, लोखंडी तेल बी गरम झालेलं आहे चांगलं. तेलात सोडूया आपण, तळून घ्यायचं याला. असं बी खायला खूप छान लागतंय. किती तेलात बसतात तेवढी सोडून घेऊया. तर बघा छान असं तळून घेऊया, खूप छान लागतंय हे खायला. तर बघा भाकरवडीत बी ज्या मस्त प्रकार आहे त्याच्यात. तर मी तुमच्यासोबत सिंपल असं भाकरीवडीचा प्रकार घेऊन आलेले आहे आणि नक्की मी सगळा प्रकार घेऊन येणार आहे तुमच्याबरोबर. आणि दु चहासोबत खायला एकदम मस्त लागते. तर मुलांना खूप आवडते ही रेसिपी. कधी तर ना काहीतरी एकदम झटपट असं खाऊ वाटतं या, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, मस्त आहे. आणि याला दोन तीन दिवस बी बी खाऊ शकताय बघा, अजिबात खराब होत खराब होत नाही, का तर आपण तळून घेतलेला आहे. मस्त असं छान कुरकुरी होस तर तळून घेऊया आपण. बघा छान भाजलेला आहे, आवाज बघू शकताय तुम्ही. दुसऱ्यांदा बी तळून घ्यायला लागले बघा. तर बघा मस्त दुसरी बॅच बी आपली छान तळलेली आहे, बघू शकताय आवाज किती मस्त आवाज यायला लागला. छान तळलं म्हणजे किती मस्त दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. आता सगळं असंच तळून घेते.
तर बघा आपले भाकरवाडी बनवून रेडी झालेले आहेत, एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला काहीतरी क्रिस्पी असं खाऊ वाटलं तर तुम्ही ही चहाबरोबर खाऊ शकताय. एकदम तोंडाला चव देणार ही रेसिपी आज मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर चला आज मी तुम तर चला मी तुम्हाला दाखवते की किती क्रिस्पी झालेले आहेत आपले हे भाकरवाडी. तर हे बघा मी तुम्हाला एक असं पॉप पण करून दाखवते.
तर बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. मी तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवलं, खूप क्रिस्पी आहे, खायला एकदम मस्त आहे. तर बनवून बघा ही रेसिपी. उद्या भेटूया सहा वाजता असेच न्यू न्यू रेसिपीसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटवरती कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया असेच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.